नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, लग्न सराईच्या तोंडावर सोने झाले स्वस्त, जाणून घ्या आजचे दर काय असतील.
होल्ड रखा है, कृपया लाइन पर बने रहें. Person you are speaking.
मित्रांनो, राज्यात विधानसभा निवडणुकीचे वातावरण तापले आहे, प्रचाराचा धुराडा उडाला आहे, तर दुसरीकडे सराफा बाजारात या आठवड्याच्या स्वस्ताईची पेरणी झाली आहे. सोने आणि चांदी स्वस्ताईची दर खाली पडले आहे. तर गेल्या आठवड्यात मौल्यवान धातू चढ उताराचे सत्र दिसले, पण आठवड्याच्या अखेरीस सोन्याने मोठी मुसडी मारली तर चांदी नरमली होती. या आठवड्याच्या सुरुवातीलाच दोन्ही धातूंनी ग्राहकांना दिलासा दिला, पण या आठवड्यात सोने धपकन अडपले, पण चांदीने माघार घेतली. युक्रेन आणि रशिया आणि इस्रायल विरुद्ध हमास हिजबुल्ला इराण युद्ध थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याचा यश आले की मौल्यवान धातूत किमतीत घसरण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, सराफा बाजारात या आठवड्यात स्वस्ताईची पेरणी झाली आहे. सोने आणि चांदीत मोठी घसरण झाली आहे. गेल्या आठवड्याच्या अखेरीस सोन्याने मुसडी मारली होती तर चांदी नरमली होती. या आठवड्याच्या सुरुवातीला दोन्ही धातूंनी स्वस्ताईची आनंद वार्ता दिली आहे. मित्रांनो, या आठवड्यात सोन्याने ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे. गेल्या आठवड्याच्या अखेरीस सोन्याने नऊशे रुपयाची मुसडी मारली होती, पण गेल्या आठवड्यात सोने एक हजाराहून अधिकने वधारले होते, पण सोमवारी सोने सहाशे रुपयांनी घसरले. तर गुड रिटर्ननुसार आता बावीस कॅरेट सोने बहात्तर हजार तीनशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव अठ्याहत्तर हजार नऊशे दहा रुपये प्रति ग्रॅ-, दहा ग्रॅम आहे. मित्रांनो, गेल्या आठवड्यात चांदीला मोठी कामगिरी दाखवता आली नाही, पण सोने हजार रुपयांनी वधारले तर त्यात चार हजाराची घसरण झाली होती. तर या आठवड्याच्या सुरुवातीला चांदी एक हजार रुपयांनी घसरली, तर आज सकाळच्या सत्रात चांदीत घसरणीचे संकेत मिळत आहे. गोल्ड रिटर्ननुसार एक किलो चांदीचा भाव त्र्याण्णव हजार रुपये इतका आहे. मित्रांनो, सोने चांदी घेताना हॉलमार्क बघूनच घ्यावे. हॉलमार्क हे सोने खरेदी करताना एक अत्यंत महत्त्वाचे तत्व आहे. सोने खरेदी करताना ग्राहकांनी हॉलमार्क पाहणे गरजेचे आहे, कारण हे भारत सरकारकडून सोन्याची शुद्धता प्रमाणित करणारे चिन्ह असते. भारतीय मानक ब्युरो म्हणजे बी I S हॉलमार्कची मोजणी करते आणि त्याद्वारे शुद्धतेची हमी दिली जाते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.